हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. दुपारची वेळ आहे, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तर तुम्ही म्हणसाल ताई दुपारच्या वेळेत पोहे का बनवत आहे, म्हणजे पोहे बनलेले आहेत, पाहुणे आलेले आहेत, कोण आलेला आहे तर बहिणीचा नवरा आलेला आहे. तर इकडं दीपकसाठी आणि त्यांच्यासाठी पोहे बनवले, कारण सकाळी एक वेळा पोहे बनवले होते. आजचा वार रविवार आहे तर यांचा उपवास असतो, त्यामुळे सकाळी पोहे बनलेले आहेत आणि मी खाल्लेले पण आहेत. मला ॲसिडिटीचा खूप प्रॉब्लेम आहे, जसा पित्ताचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पोहे जास्त खाल्ले तर मग पित्ताचा प्रॉब्लेम वाढतो. तर सकाळी थोडंफार खाल्लेलं होतं, मग यावेळी मी माझ्यासाठी काही बनवलं नाही, कारण जेवणाची वेळ आता झालेलीच आहे. जोपर्यंत मी स्वयंपाक करत आहे तोपर्यंत मी पोहे बनवून दिलेत. म्हणजे कल्पना म्हणत होती की ते जेवण वगैरे न करता आलेले आहेत, म्हणून म्हटलं पोहे बनवून द्यावं. खातील, थोडं बोलत बसलेले, टी व्ही बघत बसलेले आहेत, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. येते वेळेस द्राक्षे घेऊन आलेले ते पण मी काढून स्वच्छ धुवून थोडेफार त्यांना खायला देते आणि बाकीचे मी उचलून ठेवते. सगळे एकत्र धुणार नाही, असं म्हणतात की फळं धुवून ठेवल्यामुळे ते आंबट फुटतात, त्यामुळे जितके खायचे तितकेच मी इकडे धुवून घेतलेले आहेत आणि प्लेटात घालून त्यांना देते. खूप गरमी होत आहे, दगदग दगदग अशी होत आहे आणि किचनमध्ये तरी सांगूच नका, खूप गरमी होत आहे. एकतर ती गॅसची गरमी असते, परत खिडकीमधनंही तितकी हवा येत नाही इथं, कारण साईडला घरं आहेत, खुलं नाही आहे. समोर येते हॉलमध्ये भरपूर हवा येत असते, पण किचनमध्ये थोडीशी दगदग गरमी होते आणि त्यामध्ये स्वयंपाक बनवत असतो आपण. वरचा फॅन इथं लावाय लावायला जमतच नाही, कारण देवापाशी दिवा असतो, हवेनं ते पण शांत होणार आहे. परत आपण गॅसवरती स्वयंपाक बनवतो ते पण आग शांत होते, त्यामुळे नाहीच लावलेलं इथं फॅन. त्यामुळे किचनमध्ये ना खूप गरमी होते उन्हाळ्यामध्ये, पूर्ण घामाने अंग ओलं चिम्म होतं. तर असं पोहे बनवून दिलेले आहेत, त्यांचं बोलणं खाणं पिणं चालू आहे, तोपर्यंत मी स्वयंपाक करते. आणि यांनाही फोन लावलेला होता, तर हे म्हणत होते स्वयंपाक वगैरे कर, तोपर्यंत ते पण जेवण करायला येते. म्हणजे रविवार आहे, दुपारी एक वेळा जेवण होतं यांचं. आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण आता जेवण करून येईल, म्हणजे दुपारी एक दीड वाजता तो जेवण करायला जातो आणि ते आल्यानंतर मग हे घरी येतात, म्हणजे दोन अडीच वाजता हे घरी येतात, तोपर्यंत मी करून घेते. तर इकडं मी काय बनवत आहे, म्हणजे आता अचानक पाहुणे आले आणि काय स्वयंपाक बनव हे सुचत नाही आपल्याला, मग त्यावेळेत कमी वेळामध्ये काय स्वयंपाक बनतो तोच विचार मी करत असते. तर इकडं मी शेवायाची खीर बनवणार आहे, खूप लवकर झटपट होते, खाण्यासाठीही टेस्टी बनते. तर इकडे शेवया मी काढून घेतल्या, पण तूपच नाही डब्यात, बघू शकता पूर्ण डबा रिकामा झालेला आहे. साय जमा झालेली पण करण्यात आलंच नाही, ही कामं ती कामं त्यामध्ये म्हणजे लक्षातच राहिलं नाही. म्हणजे एक दहा बारा दिवसात साय जमा झालेली आहे. तर असं आता संध्याकाळच्या वेळेत मी करणार आहे. आता जितकं तूप होतं तितकं टाकलं, म्हणजे एक ते दीड चमचा तूप होतं, त्या तुपामध्ये मी शेवया परतून घेत आहे. म्हणजे आपल्याला हलकंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचे त्या शेवया छान टेस्टी खीर बनवून तयार होते. जेव्हा असं अचानक पाहुणे येतात ना त्यावेळेस सुचत नाही की झटपट काय बनवायचं, आपलं डोकं चालत नाही त्यावेळेस. आणि पाहुणे कसं आता आलेले आहेत आणि दोन तीन तासामध्ये ते परतही जाणार आहेत, मग अशा वेळेत आपल्याला कमी वेळामध्ये सगळं बनवायचं असतं. मग त्यावेळेत हे छान ऑप्शन आहे की शेवायची खीर झटपट बनते अगदी कमी वेळामध्ये, अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये खीर बनवून तयार होते. तर शेवाई व्यवस्थित भाजून घेतली आणि दूध गरम करायला ठेवलेलं होतं, तर गरम गरम दूध शेवाईमध्ये मी टाकलेलं आहे. थोडंफार पाणी पण टाकलेलं आहे, नुसतं दूधच आपल्याला टाकायचं नाही. ग्लासभर दूध आहे, अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि विलायची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा, नंतर साखर टाकली चवीपुरती आणि ड्रायफ्रूट ना तुपात तळून टाकायचे आहेत आपल्याला, मनुके असो तुमच्याकडे काजू बदाम जी हे असेल, पण तूप नाही आहे त्यामुळे मी तसे टाकले, तसे पण टाकले तर छान लागतात. तर खीर बनवून तयार झालेली आहे. आता भाजीत काय बनवायचं, सकाळी जे स्वयंपाक बनवला तो पण तसाच आहे, म्हणजे आणखीन कुणाचंही जेवण झालेलं नाही. सकाळी पोहे मी बनवलेले होते, परत कुणाचं जेवण झालेलं नाही, वरण भात भाजी सगळंच आहे. आता मी इकडे बनवत आहे मुगाची भाजी. हे जे मूग आहेत ना मी एक दिवस भिजत ठेवले, दुसऱ्या दिवशी बांधून ठेवले, मग त्याला भरपूर सारे मोड आलेले होते, थोडंफार खाल्लं थोडंफार मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर दोन तीन दिवस फ्रीजमध्येच असल्यामुळे काय झालं, त्याच्यात साला पण वेगळा झालेला आहे. तर याची भाजी खूप छान बनते, तर हीच भाजी मी बनवणार आहे. परत सकाळी मी गवरची भाजी बनवलेली होती, खूप छान टेस्टी झालेली आहे, कारण त्यामध्ये मी बेसन ॲड केलेलं होतं, खूप छान झाली ती पण भाजी आहे. तर आता हे मुगाचीच मी भाजी बनवणार आहे, खूप छान बनते. ज्यावेळेस आपल्याकडे ऑप्शन नसतं ना, काही नसलं भाजीला तर आपण हे बनवू शकतो, खूप छान बनते. तर इकडे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे आणि पाच सहा पाकळ्या लसूण ठेसून घेतला मोठा मोठा, ते टाकलेला आहे. परतून घेऊ, तोपर्यंत मी इकडे ताक पण बनवत आहे, म्हणजे संग संग आता हे येतील इतक्या. जेव्हा पतिदेवाची एंट्री घरी होते ना मग त्यावेळेत काही सुचत नाही, नुसती धावपळ होते, कारण खूप गडबड करत असतात त्यांना, एकतर तिकडून फोन येत असतात. मग इकडं जेवण सगळं रेडी झालं की पटकन मी ताट लावत असते. तर इकडे लसूण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, म्हणजे हलकंसं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये मी चमच्याभर बेसन टाकणार आहे आणि बेसन टाकल्यामुळे ना भाजी खूप छान टेस्टी बनते. सकाळी मी गवरची भाजी बनवली, थोडंसं बेसन टाकलेलं होतं, खूप छान भाजी टेस्टी झालेली आहे. आणि इकडं पण मी आता एक ते दीड चमचा बेसन टाकलेला आहे, व्यवस्थित परतून घेऊया. आता यामध्ये टाकायचे सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहे. आणि या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा आपल्याला, कारण सुके मसाले जळायला लागतात. आणि थोडंसं मी धना पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा बिलकुल, आणि परतून घेऊया. आणि हे जे मूग आहेत मोड आलेले ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. खूप छान टेस्टी. ज्यावेळी ऑप्शन नसतं म्हणजे दररोज दररोज एकसारखीच भाजी खाऊनही कंटाळा येतो, दररोज वरण खाऊनही थोडंसं नकोसं वाटतं. आदलून बदलून आपण करत गेलो ना मुलांना पण आवडतं, सगळ्यांनाच आवडतं. आणि खूप दिवसाच्या नंतर केल्यामुळे त्या भाजीला एक वेगळाच टेस्ट येतो. तर हे मूग टाकलेले आहेत आणि व्यवस्थित परतून घेऊया. थोडा वेळ आपल्याला कमी गॅसवरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे जी ही फोडणीचा टेस्ट आहे यामध्ये छान उतरला जातो आणि भाजी खूप छान टेस्टी म्हणून तयार होते. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी टाकणार आहे. चपातीसाठी कणिक मळून ठेवलेली आहे अगोदरच, म्हणजे जोपर्यंत भाजी वगैरे बनवू तोपर्यंत कणिक पण भिजली जाते. एक पंधरा वीस मिनटं कणिक भिजली ना चपाती छान बनून तयार होते, म्हणजे छान मऊसूत अशी लुसलुशीत बनून तयार होते. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडासा सुहाना मसाला टाकूया आणि छान परतून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकणार आहे. तर चपातीसाठी कणिक तर मळून ठेवली, पण चपाती कुणालाच खायची नाही, नगं म्हणत आहेत. तर म्हणलं आता ज्वारीच्या भाकरीच बनवूया, म्हणजे पाहुण्यांना पण भाकरीच आवडतात आणि घरच्यांना पण भाकरीच आवडतात. तर म्हटलं आता भाकरीच बनवूया.
तर इकडे मी भाकरीच बनवत आहे. कणिक तशी उचलून फ्रीजला ठेवलेली आहे. बघूया संध्याकाळच्या वेळी मी पराठे बनवणार आहे. दीपक म्हणत आहे खूप दिवस झालं मम्मी आलू पराठे बनवले नाहीत किंवा गोबीचे पराठे आवडतात त्याला. दिनेशमुळं बनवत नव्हते, इतके दिवस दिनेशला पत होतं, पण आता सगळं ठीक झालेलं आहे, पण होत नाही करणं. दिनेशही सकाळी गेला तर रात्रीच येतो, मग करण्यातच येत नाही, असं होत आहे. तर आज मी करणार आहे. तसंच कढी उचलून फ्रीजला ठेवलेली आहे, संध्याकाळच्या वेळी पराठे मी बनवणार आहे. तर इकडं सगळंच बनलेलं आहे, वरण भात, गवरची भाजी आहे, नंतर मुगाची भाजी बनवली, वरण आहे. आता टायमिंग सांगेन तर दुपारचे दोन वाजलेले आहेत, म्हणजे जेवणाची वेळ झालेलीच आहे. तर आता पटकन जेवायला वाढते. टी व्हीवरती फिल्म चालू आहे, कुठली तर कॉमेडी फिल्म मला खूप आवडते, तर अर्धं लक्ष तिकडंच आहे माझं, म्हणजे माझी फेवरेट फिल्म चालू आहे. तर इकडे मी आता पटकन जेवायला वाढत आहे, कारण हे काही गडबड करत आहेत. मी एन्जॉय करते फिल्म, पण त्यांना फिल्म वगैरे काही बघायचं नसतं. लावले तर न्यूज लावतात किंवा त्यांना फोन येत असतात, मग सतत तिकडंच त्यांचं लक्ष असतं. तेच म्हणत आहेत. आणि दोघांनाही गडबड तशीच आहे, कल्पनाच्या नवऱ्याला पण तशीच आहे, त्यांना पण फोन येत आहेत आणि यांना पण. तर म्हटलं आता पटकन जेवायला वाढूया. तर इकडे ताट घेतलेले आहेत, म्हणजे मी आता यावेळेस बसणार नाही त्यांच्यासोबत, ते तिघांना अगोदर वाढणार आहे, नंतर मग मी निवांत जेवण करणार आहे, कारण धावपळ खूप होते. एकतर सगळं उचलून बाहेर हॉलमध्ये ठेवा किंवा जेवता जेवता सतत एरझाऱ्या करा, कारण कोणाला काय लागतं कोणाला काय लागतं, येण्या जाण्यामध्ये एरझाऱ्या भरपूर होऊन जातात, मग जेवण होत नाही. त्यामुळे म्हटलं निवांतपणे जेवण करूया. तर अगोदर मी इकडे सगळ्यांना वाढलेलं आहे. तर भात अशा प्रकारे मी आज वाढला, म्हणजे जेव्हाही मी ताटलीत भात वाढते ना, वाटीत घेऊन वाढते, म्हणजे जास्ती स्पेस धरणार नाही ते, पण आज अशाच पद्धतीने वाढलेला आहे. परत इकडे मुगाची भाजी आहे, नंतर गवरची भाजी आहे, ते पण वाढलेले आहे. परत मी शेवायची खीर बनवली, ती प्लेटात देणार आहे. तर अगदी अर्ध्या तासामध्ये मी स्वयंपाक बनवलेला आहे, म्हणजे वरण भात अगोदरच बनवलेला होता, आता यावेळी फक्त भाजी बनवली, शेवायची खीर बनवली, कणिक मळून ठेवलेली आहे. पण चपाती कुणाला खायची नव्हती, त्यामुळे मी भाकरी बनवल्या. बाबा आणखीन आलेले नाही आहेत, आता बाबा थोड्या वेळाने येतील, कारण बाबांची जेवणाची कुठलीच टायमिंग नसते. कधी कधी एक दोन वाजता जेवतात, कधी कधी चारही वाजतात, असं असतं. म्हणजे कुठेतरी बोलत बसले की मग तिथंच बसतात, लवकर येत नाहीत. फोनही लावलेला होता, तर म्हणत आहेत थोड्या वेळाने जेवण करतील. म्हणजे त्यांच्या वयाची व्यक्ती भेटली की मग त्यांचं त्यांचं खूप जमतं, मग तिथंच बसतात ते बोलत. दोन घंटे तीन घंटे कितीही तास टाईम जाऊ द्या, त्यांना काही भान नसतं त्याचं, कारण ज्या अगोदरच्या गोष्टी आहेत ना ते सगळ्या काढून बसतात. असं झालं तसं झालं, ते शेताकडचं असं झालं, ते सगळं बोलत बसतात, मग त्यामध्ये ते मग्न होतात. तर असं इकडे मी वाढलेले पापड कुरडी हे पण मी तळून घेतलेले, भजी तितके मी नाही बनवले, शेवायची खीर बनवलेली आहे, कारण गरमी खूप आहे, दगदग खूप होत आहे, किचनमध्ये जास्त वेळ थांबणं खूप कठीण झालेलं आहे. तर इकडं ताट रेडी आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. शेवायची खीर आहे, भाजी आहे, गरम गरम भात, वरण, परत चपाती नाही बनवली, फक्त ज्वारीच्या भाकरी मी बनवल्या आणि संग ताक पण आहे. म्हणजे म्हणजे एकदम साधी सिंपल जेवण थाळी तयार आहे. आणि ही जी जेवण थाळी आहे ना सगळ्याला आवडते, कारण तिखट जास्त नाही यामध्ये, छान असतं, चविष्ट असते. आपण एका साईडला पंचपक्वान ठेवला आणि एका साईडला ही थाळी ठेवली ना साधी सिंपल, तर तुम्ही हे जेवण करचाल, इतकी टेस्टी हे जेवण थाळी असते. तर इकडे भाकरी पण मी वाढलेल्या आहेत, परत ताक देत आहे, कारण गरमीचे दिवस आहेत, या दिवसामध्ये ताक पिणं किंवा दही खाणं चांगलं असतं आणि बिना ताकाचं तर घरात कोणाचं जेवण होत नाही. चहा बंद केल्यापासून तर दही ताक खूप सारं असतं. आणि इकडं गार पाणी मी देत आहे, म्हणजे मी फ्रीजमधलं पाणी पित नाही आहे, तरी पण सगळ्यांना आता गरमी खूप आहे त्यामुळे, आणि माठ पण आणायचा विचार आहे, तर बघूया माठ पण घेऊन येणार आहे, कारण आता भयानक गरमी आहे. माठातलं पाणी पिलं तर ठीकच आहे. तर इकडं जेवण थाळी तयार आहे. दीपकचं काय चाललेलं आहे, दीपकचं काहीतरी वेगळाच धुंदीत असतो तो. तर सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. तर जेवण चालू आहे सगळ्यांचं. भांडे खूप सारे झालेले आहेत, तर अगोदर मी इकडं भांडे क्लीन करत आहे, नंतर निवांतपणे जेवण करणार आहे. कारण थोडा वेळ भांडे ठेवलो ना नंतर मग खूप वेळ लागतो ते क्लीन करायसाठी, खूप लवकर हाडकत आहेत गरमीमुळे. अर्ध्या तासाऐवजी एक तास लागतो नंतर, म्हणून जेव्हाच्या तेव्हा आपण भांडे क्लीन केलो तर ठीक आहे, किचन आपली क्लीन राहते, चकाचक राहते. म्हणून भांडे क्लीन झाल्यानंतर मी जेवण केलेलं आहे. आता थोडा वेळ वरती जायचं आहे, म्हणजे आता इव्हनिंगची वेळ झालेली आहे. ही सगळी कामं आवरता आवरताना पाच वाजलेले आहेत. म्हणजे जेवण झालं, भांडे क्लीन करून झालं, कपडे काढून घडी घालणं, परत सगळे भांडे रॅकला लावणं, ही सगळी कामं आवरलेली आहेत. आणि आता थोडा वेळ मी वरती जाणार आहे. दीपक तेच म्हणत आहे, मग मी आता थोडा वेळ वरती जाऊया, म्हणजे रोजचीच टायमिंग आहे पाच साडेपाच वाजता मी थोडा वरती जाते एक तास दीड ता तासासाठी, आणि थोडंसं वरती एन्जॉय करून आलो की मग छानही वाटतं, म्हणजे परत किचनमध्ये आलो तरी छान वाटतं. तर दीपकला म्हणलं इकडं तू चहा वगैरे कर, म्हणजे आता थोडंसं डिकॉशन चहा पिलं तर ठीक वाटतं, नाहीतरी काय होतं नंतर मग त्रास होतो आणखीन एकदमच चहा सोडणं ते पण योग्य नाही आहे. तर मी दोन वेळा चहा घेते, सकाळी एक, इव्हनिंगच्या वेळेत एक, दोन वेळा डिकॉशन चहा माझा होतो. तर जोपर्यंत चहा उकळत आहे तोपर्यंत मी इकडं डब्यामध्ये किराणा भरत आहे. म्हणजे किराणा खूप सारा एकत्र आणून ठेवलेला आहे, पण वरच्या डब्यामध्ये मी ठेवून देते नेंटलवरती, पण दीपक आता काढून दिलेला आहे. तर थोडाफार मी छोट्या डब्यामध्ये अलमारीत काढून ठेवते, कारण आपल्याला जेव्हाही लागेल त्यावेळेस पटकन घेता येतं. आणि एक रेसिपी पण मी बनवणार आहे, काय तर रव्याचे आपे बनवणार आहे. म्हणजे यामध्ये गाजर वगैरे खिसून टाकायचं, म्हणजे एकदम पौष्टिक हे बनतात आपे आणि खाण्यासाठी खूपच छान आणि टेस्टी लागतात. तर थोडाफार रवा जे आहे ना मी डब्यात काढून घेतला, जेव्हा आपल्याला काही नाश्ता बनवायचा आहे सकाळच्या वेळेमध्ये कोणी पाहुणे आले झटपट आपल्याला भेटून जातं. वरचं काढणं थोडंसं कठीण होतं, मला पोहोचतही नाही, तर थोडंफार मी काढून ठेवलं आहे डब्यामध्ये, बाकीचं सगळं वरती ठेवलेलं आहे. कारण किराणा आपण पाच पाच किलोच्या प्रमाणात आणतो, मग तितकं सगळं कशात भरणार. तर तसेच कवर एक मोठा डबा केलेला आहे, तसेच कवर बांधून मी डब्यात ठेवते आणि थोडाफार मी खाली काढून घेत असते. तर चहा पण बनवून तयार आहे, शोधून ठेवला. आणि हे जे मी रेसिपी बनवणार आहे आप्याची, खूप छान टेस्टी बनते. तर अगोदर मी बेटर तयार करून ठेवते, मग वरती जाणार आहे, म्हणजे आल्यानंतर आपल्याला झटपट बनवता येईल. मी संध्याकाळच्या वेळेत पण बनवणार आहे. तर तुम्ही म्हणता ताई सकाळी बनव बनवायचं ना नाश्त्याला, आता का बनवत आहे? दिनेशमुळं बनवत आहे. दिनेश ना सकाळी सातपर्यंत जातो, त्यावेळेस जेवण करणार का नाश्ता करणार हाही प्रश्न आहे. आणि सकाळी थोडीशी धावपळ होते आपल्याला, स्वयंपाक वेगळा, म्हणजे टिफिनला देण्यासाठी चपाती भाजी भात वरण हे सगळं बनवायचं असतं, परत त्यामध्ये नाश्ता मग होणार नाही. आणि या रेसिपीला थोडासा वेळही आपल्याला लागणार आहे. म्हणजे आता इकडं मी रवा घेतलेला आहे दोन वाटी, बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी दही टाकत आहे, म्हणजे दही थोडंसं आंबट आहे त्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेली आहे. फ्रेश ताजं दही असलं ना तर ते एक वाटी टाकू शकता दोन वाटी रव्यासाठी. तर इकडे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि दोन वाटी मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे.
आणि छान मिक्स करून घेऊ. आणि रव्याच्या ह्याच्यावरही असतं पाणी थोडंसं, रवा मोठा मोठा असला तर पाणी जास्त ॲब्झॉर्ब करतं आणि रवा एकदम बारीक असला तर पाणी जास्त ॲब्झॉर्ब करत नाही. तर इकडे मी दोन वाटी पाणी टाकलेले आहे, कारण रवा थोडाफार मोठा आहे, त्यामुळे जर तुमचा बारीक रवा असला तर एक ते दीड वाटी पाणी टाकलं तरी पण परफेक्ट हे बॅटर बनून तयार होतं. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर मेजरमेंट तुम्हाला कळाली असेल. दोन वाटी रवा घेतलेला आहे, मोठा रवा आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी दही टाकलेलं आहे, दोन वाटी पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये चार गाजरं जे आहे ना खिसून टाकायचे. तर गाजराच्या अगोदर साला काढून घेतलेले आहेत, दीपक इकडे खिसून देत आहे, तोपर्यंत मी तडक्याची तयारी करत आहे. म्हणजे आपल्याला ह्या मिश्रण हे जे मिश्रण आपण केलेलं आहे त्याला तडका द्यायचा आहे, खूप छान टेस्ट येतो. तिकडे मी गॅसवरती छोटं पॅन ठेवलेलं आहे, यामध्ये दोन चमचे तेल घेऊया. हिंगही टाकू शकता, पण हिंग वगैरे मी यावेळेस घेतलेली नाही आहे, भेटतच नाही डबी, खूप दिवस झाले मी शोधत आहे कुठं पडली, एकदम छोटी होती. असो, इथे एक ते दीड चमचा मी मोहरी टाकलेली आहे, म्हणजे मोहरी थोडीशी जास्त प्रमाणात आपल्याला टाकायची आहे. अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि थोडासा मी कढीपत्ता टाकलेला आहे. फोडणी बनवून तयार झालेली आहे. फोडणी आपल्याला बॅटरमध्ये ओतायची आहे. खूप छान टेस्टी आपे बनतात, नक्की ट्राय करा. म्हणजे सकाळी आपल्याला नाश्त्यासाठी काय बनवावं हा प्रश्न पडतो, त्यावेळेत आपण हे बनवू शकतो, खूप छान लागतं आणि अगदी अर्धा तासामध्येच बनवून तयार होते. तर इकडे हे जे तडका मी बनवला जिरं मोहरी कढीपत्त्याचा, ते आपल्याला यामध्ये ओतायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तोपर्यंत दीपक इकडे गाजरं पण मला खिसून दिलेला आहे. तर छान मिक्स केलं आणि ही जी खीस आहे गाजराचा, म्हणजे चार गाजराचा खीस आहे पूर्णपणे, हे आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. खूप छान चविष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं पौष्टिक ही रेसिपी बनवून तयार होते. हे जे आपे बनवतो ना खूप पौष्टिक बनतात. यासोबत आपण ताज्या नारळाची चटणी बनवायची आहे. आता हे बेटर मी छान मिक्स करून झाकून ठेवणार आहे, म्हणजे एक अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे रवा व्यवस्थित फुलला जाईल आणि जे आपण आपे बनवू ना एकदम छान असे मऊसूत बनवून तयार होतात. तर इकडे चार गाजराचं पूर्णपणे खीस टाकलेला आहे, छान मिक्स करून घेऊ आणि एक अर्धा तास आपल्याला हे बेटर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फुललं जाईल. तोपर्यंत मी वरती जाणार आहे, थोडंसं वातावरणाचा <laughs> एन्जॉय घेते, मग येऊन मी रेसिपी बनवणार आहे. कशा पद्धतीने बनवेन पूर्ण शेअर करणार आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. यासोबत ताज्या नारळाची चटणी पण बनवणार आहे. तर रव्याचे आपे आणि ताज्या नारळाची चटणी मस्त कॉम्बिनेशन आहे, खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतं, कमी वेळात बनतं, तर नक्की बनवा. तर कशा पद्धतीने बनवलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. Bye bye, take care. आता मी वरती आलेले आहे, वातावरणाचा एन्जॉय केला, बघू शकता छान झालेलं वातावरण.